नमस्कार सर्वजण या भगवान गडावरती भगवान गडाचं दर्शन घेण्यासाठी. हे पहा, आज आपण भगवान गडावरती आलो आहेत दर्शनासाठी. हे पहा, भगवान गडाच्या बाहेरचं हे आहे वातावरण. इथून एंट्री आहे आपल्याला. भगवान गडाचं मुख्य द्वार आहे हे गेट. इथून आतमध्ये आपल्याला दर्शनाला जायचं आहे. सर्वांना जर व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. हे पहा, श्री क्षेत्र भगवान भगवान बाबा. आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. सर्वजण दर्शनाला या. आणि हे भगवान बाबाचं एक मंदिर असं आहे समाधी की इथं आल्याच नंतरला एकदम मन शांत आणि एकदम चांगलं वाटतं. असं वाटतं परत माघारी जाऊच नाही, असं हे मंदिर आहे. खरं एक हे हे पण एक देवस्थान आहे. इथं खूप लोकांचं मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. जे कोणी असं म्हणजे दुःखी आहे जास्त, त्या लोकांच्या सगळ्यांच्या मनोकामना झालेल्या पूर्ण आहेत. हे पाच आपण आता गेटमधून आत जात आहोत. इथं दसऱ्याला इथं कुंभमेळा मोठा भरतो. हे पाहता आपण आतमध्ये चाललेलो आहोत दर्शनासाठी. सर्वजण तुम्ही या दर्शनाला इथं पहा, हे महाप्रसादाचं आहे दिसतंय ते. इथं सर्व रोज इथं महाप्रसाद भेटतो. हे पहा, सर्व मी तुम्हाला दाखवते आतलं भगवानगडाचं. हे खरंच खरं पुण्य आहे. भगवानगडावरती असं असं कुणी दुःखी आलं आणि दुःखी माणूस आला आणि त्याने मनातून बोललं, त्याची इच्छा पूर्णपणे पूर्णच पूर्ण होते. हे पहा, किती छान वातावरण आहे इथलं. इथं आल्याच नंतरला असं मन रमून जातं की इथं किती वाटतं इथंच राहावंसं असं वाटायला वाटतं. हे बघा, समाधी मंदिर आहे. इथून आता आपल्याला समाधी मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे, कारण की आतमध्ये मी जास्त तुम्हाला व्हिडिओ दाखवणार नाही आहे, कारण की मोबाईल तिथं अलाउड नसल्यामुळे बाहेरूनच तेवढं मी तुम्हाला दर्शन द्या दर्शन घ्यायला सांगते. आणि मी ही दर्शन बाहेरूनच घेणार आहे, कारण की आतमध्ये एंट्री नसल्यामुळे. हे पहा, इथून आपण आता समाधीकडे जात आहोत इथून. तर सर्वजण या समाधी भगवान बाबा समाधीचं दर्शन घेण्यासाठी. हे पहा, खरं तर इथं खूप छान मंदिर आहे आणि खूप असं म्हणजे माणूस गेल्याच नंतरला तिथं असं करमत जास्त, खूपच छान वाट वातावरण आहे इथलं. हे बघा, हे भगवान बाबांनी हे ज्या वस्तू वापरलेल्या आहेत ह्या वस्तू आहेत त्यांच्या. त्यांचा हे पूर्णपणे संसार आहे. ज्या भगवान बाबांनी पहिले हे सगळे शास्त्र वापरलेले आहेत वस्तू, हे सगळे इथं आहेत, बघून घ्या. एवढ्या सगळ्या वस्तू भगवान बाबांनी वापरलेल्या आहेत.
आणि मी हे सगळं आतलं मंदिर दाखवलं नाही समाधी वगैरे, कारण की इथं मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी मो तुम्हाला दाखवलं नाही समाधी वगैरे. हे बघा इथं ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर चालू आहे, मोठं मंदिर होणार आहे. आणि बघा कसं किती मोठं मोठं बालांडीचं बांधलेलं आहे, किती छान आहे बघा. आणि हे किती हे बघा अशा दगडापासून बनवलेलं आहे ते. आणि इथं तुम्हाला दुसरे दगड दाखवते, ह्या दगडापासून ते दगड तयार केलेले आहेत आणि त्या दगडापासून तो ते मंदिर बांधकाम चालू आहे. हे बघा हा एवढा मोठा दगड आहे, त्या दगडाचं मंदिर चालू आहे बांधायचं आणि त्यापासून हा दगड असा तयार करतात. खरं तर हे ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर इथं होणार आहे आणि खूपच मोठं होईल. मी पहिल्यांदा गेले तेव्हा फक्त पाया खांदलेला होता, आता दुसऱ्यांदा गेले तर एवढं मंदिर जवळपास पूर्ण होत आलेलं आहे मंदिर. आणि आता आपण इकडं परत निघलेलो आहोत रस्त्याकडे, म्हणजे गेटकडे दर्शन घेऊन. हे बघा आभाळ, आभाळामध्ये पण ढगा.